नमस्कार मित्रांनो, आता मी आलो होतो चांदबीबी महाल बघण्यासाठी. हा नगरमध्ये आहे. हा तुम्ही जो बघू शकता, हा चांद महाल, चांदबीबी महाल आहे नगरमध्ये. अजून तिथे गेलो नाही, बघतो, तुम्हाला दाखवतो मी. पण हा रोड कुठला आहे बघा, जंगल. हो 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 हो, खतरनाक आहे डायरेक्ट, एक नंबर बघण्यासारखे डायरेक्ट. आणि हा रोड बघा ना कुठला आहे. अरे बापरे, रोड हा रोड कुठला आहे सांगा. या रोड कुठला आहे ना माहित नाही, पण हा रोड लय खतरनाक हायवे रोड आहे एकदम. एवढा खतरनाक हायवे रोड आहे, बाप रे बाप. आणि वातावरण वगैरे बघा, हे जंगल खूप मस्त आहे एकदम. आणि हा सूर्यनारायण कोण बिचारा काय माहित नाही, पण लय तपलाय. हे तळं बिळं धरण बिरण बघा ना, एक हा एक दोन तीन चार तळे नाही, कट्टे आहेत बारीक बारीक, पण चांगलेच भरलेत. शेततळे तर नाहीत म्हणा, हे शेततळे नाही म्हणते याला, कट्टे. पण रोड मस्त आहे यार, घाट आहे, चढायचं बघा ना किती भारी आहे एकदम. आता चाललो मी वरती बघण्यासाठी. हे बघा चांदमहाल, चांद हे समोरचा आहे ना जो चांदमहल आहे, चांदबीबी महाल म्हणून आहे. मी बघण्यासाठी आलो मस्त इकडे, एकदम मस्त भारी आहे पाहायला. आणि दिवाळीला आलतो बहीण इकडे नगरला, तर चला म्हणलं एक चक्कर मारायला काही हरकत नाही, जाऊ म्हणलं. ह्या ज्या पवन चक्की बघा किती भारी पवन चक्की आहेत, लय मोठे खूप आहेत. ह्याच्यावरच लाईट निर्माण होतं म्हणतात. खूप कशी घरा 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 फिरवायली पवनचक्की मस्त आहे एकदम. आणि ही मालकीन आपली, मालकीन बाई मस्त आहे एकदम. मालकीन बाईलाच घेऊन आलो आज. कशी मालकीन बघा, 1770 एकदम मस्त बघण्यासारखी आहे बघा. म्हणजे खूप लोक आलेत बघण्यासाठी. एवढं इथे गर्दी पण असतं, म्हणजे आता काही एवढी गर्दी नाही. दिवाळीला सगळे लोक गावाकडे गेलेत ना, आणि जे आलेत ते फिरायला येतात घेऊन. मग इकडं चांदीला आतून कसा काय पाहिलंच नाही अजून, दाखवतो आतमध्ये. हे आता जे जे आहेत पायऱ्या, पार्किंग घेते तिकडे, गाड्याची पार्किंग घेते 20 रुपये. हे आतमध्ये जाण्यासाठी रस्ते, पायऱ्या आहेत मस्त. बघा वातावरण, किती गाड्या पिड्या आहेत मस्त. इकडे खायला भेटते चकना विकना मस्त, मकाची कणसं वगैरे. गेट आहे, गेटला कुठं म्हणजे छोटं तर उघड आहे मस्त. झाड बीड मस्त आहे इथे, थंडगार झाड आहे, बोरी झाड पण आहे.
प्राचीन स्मारक आणि प्रदेश स्थळे व अवशेष अधिनियम 1958. खूप म्हणजे काय लिहिलेलं आहे इथे जवळपास. हे 20. हो, वरती जाता येत आहे ना वरती जवळपास. बघा, खूप मस्त आहे आणि बघण्यासारखं आहे बघा. बसायसाठी पण केलेलं आहे मस्त, खूप छान आहे. झाडं खूप मस्त लावलेत, एवढं भारी आहे. मध्ये काहीतरी आतमध्ये काहीतरी हट जवळपास बघूया, जावं तिथं नाही पण जवळपास. ताला लावलेला आहे इथं. उंच खूप एकदम बघण्यासारखं बघा ना. खूप छान केलेलं आहे एकदम असं. हे बघा, इथे सगळे कपल बिपल सगळे येतात हा पूर्ण. बघा आतमूर्ती बघण्यासारखं खूप भारी आहे ना. इथे एवढं भारी केलेलं आहे, सर्व प्युअर दगडाचं आहे डायरेक्ट. हा पूर्ण दगडाचं आहे, तुम्ही पाहू शकता बघा. आणि काय खरंच जुन्या ज्या कला आहेत त्या खूप छान आहे एकदम. कारण की दगड पण बघा ना, असा जसं की जो जवळपास 100 वर्षाच्या वरती झाले असेल जवळपास. पण हातकला आहे पूर्ण सगळी, काही मशीन बिशीन काही नव्हतं जवळ. सगळा अंधार आहे पूर्ण एकदम. हे बघा अंधार पूर्ण सगळं. आम्ही आता चढतोय पायऱ्या. खूप म्हणजे चढायला थोडं वाटतंय, सटाकला की खाली पडत असतो. आणि पायरी पण बघा ना किती जवळ वरती पहा. लागतो बा चढायला पण खूप छान आहे ना. हे नजारा खालचा, हा वरचा जे आहे एकदम छान आहे. बघण्यासारखं एकदम मस्त आहे एकदम. वातावरण बघा नाही काय, बापा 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 बापा, भयानक एकदम.
एवढं थंडगार हवा लावलेली, भयानक थंडगार हवा लावलेली आहे. हो हो हो, हे बघा, हा थंडगार हवा लावलेला आहे. एकच नंबर थंडगार हवा एकदम. एक नंबर. आणि एवढं भारी वाटलं की यार, अरे बा, जिकडं तिकडं डोंगर डोंगर आहे सगळं पूर्ण. या साईडला डोंगरच आहे.